मेकअप एवढं छान करते, पण थोड्या वेळानं माझा मेकअप काळा दिसायला लागतो. असं का होतं नेमकं? नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup video, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मला एक कॉमेंट माझ्या प्रत्येक व्हिडिओवरती सारखी येत असते आणि ती म्हणजे की प्रणोती, आमचा मेकअप थोड्या वेळाने काळा दिसतो किंवा ग्रे पडतो, तर ह्याच्या मागचं कारण काय? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की आपला मेकअप काळा का दिसतो, कोणत्या चुका आपण करतो आणि त्याला आपण कसं सुधारू शकतो, हे संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या एंडला जसं आपण कायम सबस्क्रायबर शाउटआउट देतो ते सुद्धा देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि आता आपण क्विकली व्हिडिओ स्टार्ट करू. सगळ्यात पहिली चूक आपण जी करतो ती म्हणजे मेकअप आपण डायरेक्टली लावायला सुरू करतो, पण त्याच्या आधी फेस वॉश करणं हे खूप गरजेचं आहे. क्लीन फेसवरती मेकअप स्टार्ट करणं हे भरपूर इम्पॉर्टंट आहे आणि आपण ह्या गोष्टीकडे अजिबात लक्ष देत नाही आणि असं वाटतं की ह्या गोष्टींवरून थोडे आपला मेकअप डार्क होणार आहे, पण ट्रस्ट मी, छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात. त्यामुळं मेकअप करायच्या आधी कधीही फेस वॉश करायचं. आणि असं जर तुम्ही नाही केलं ना तर बऱ्याच वेळा आपल्या फेसवरती डस्ट असतो, ऑइल असतो आणि त्याच्यावरती जर तुम्ही मेकअप केला तो तुमच्या फाउंडेशनमध्ये मिक्स होतो आणि त्याच्यामुळे सुद्धा आपला मेकअप जो आहे तो काळा दिसतो. त्यामुळं मेकअप करण्याच्या आधी फेस वॉश नक्की करायचा. चूक नंबर 2, आपण टोनरला अवॉइड करतो. बरेच जण टोनर यूज करत नाहीत, पण ट्रस्ट मी, जेव्हा आपण टोनर यूज करतो, टोनर लावल्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट आपला pH balance होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे ओपन पोर्स असतात ते टोनर क्लोज करतं, त्यामुळं एक्सेस ऑइल जे आहे ते जनरेट होत नाही. आणि स्पेसिफिकली जर तुमचा स्किन टाईप ऑइली असेल, तेलकट जर चेहरा तुमचा असेल तर त्यांनी तर टोनर अजिबात स्किप नाही करायला पाहिजे. कारण जर तुम्ही टोनर नाही यूज केला ना तर थोड्या वेळाने ऑइल निघायला चालू होतो आणि तो जेव्हा आपल्या फाउंडेशनमध्ये मिक्स होतो तेव्हा परत एकदा आपला फाउंडेशन जो आहे तो काळा पडतो. त्यामुळं टोनर हे स्किप करायचं नाही. आणि जर तुमची स्किन टाईप ड्राय असेल तर तुम्ही एरवी जरी टोनर वापरत नसला तरी चालेल, पण मेकअप करण्याच्या आधी जे ड्राय स्किनसाठी स्पेशली असतात टोनर्स ते तुम्ही यूज करू शकता. पण I would always suggest की मेकअप करण्याच्या आधी टोनर यूज करा, म्हणजे एक्सेस ऑइल निघणार नाही आणि ऑइल न निघल्यामुळे फाउंडेशन जो आहे तो आपला काळा पडणार नाही. आता तिसरी चूक जी आपण करतो ते म्हणजे आपण प्रायमर लावतच नाही. मेकअप घ्यायचं म्हणलं तर कॉम्पॅक्ट घेणार, फाउंडेशन घेणार, लिपस्टिक घेणार, पण आपण प्रायमरला इम्पॉर्टन्स एवढा देतच नाही, प्रायमर कधी लावतच नाही आणि बऱ्याच जणांना प्रायमरबद्दल माहीतसुद्धा नाही आहे. त्यामुळं जर तुम्ही पण असं करत असाल तर असं करू नका. प्रायमर हे नक्की लावा. प्रायमर हा मेकअपमधला सगळ्यात पहिला स्टेप असतो. पहिला आपण स्किन केअर करतो, फेस वॉश करणार, टोनर लावणार, मॉइश्चरायझर लावणार, हे झाले स्किन केअरचे स्टेप्स. आणि जेव्हा आपण मेकअपला सुरुवात करतो त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला स्टेप असतो प्रायमर लावणे आणि तो लावला नाही तरीसुद्धा तुमचा फाउंडेशन जो आहे तो काळा पडू शकतो. त्यामुळं I would suggest, जर सिलिकॉन बेस्ड प्रायमर जर तुम्ही घेतला तर त्याच्याने फाउंडेशन जो आहे तो तुमचा काळा नाही पडणार. आणि भरपूर ऑप्शन्स भेटतील तुम्हाला नायकावरती, पर्पलवरती, तुम्ही त्यातले सिलेक्ट करू शकता सिलिकॉन बेस्ड प्रायमर, तेही यूज करून बघा, म्हणजे तुमचा फाउंडेशन जो आहे तो काळा नाही पडणार. आणि फोर्थ पॉईंट आहे जी की सगळ्यात मोठी चूक आपण करतो, ज्याच्यामुळे आपला फाउंडेशन जो आहे तो काळा दिसतो, तो म्हणजे आपल्या स्किन टोनपेक्षा लाईट कलरचा फाउंडेशन यूज करणे. म्हणजे बऱ्याच जणांना माहीत पण नसतं की आपण ही चूक करत आहे, कारण फाउंडेशन सिलेक्ट करताना व्यवस्थित सिलेक्ट करत नाही, आपला शेड कोणता आहे ते त्यांना कळत नाही आणि आपण एक लाईट कलरचा फाउंडेशन यूज करतो आणि तिथेच माती खातो. त्यामुळं जेव्हा पण तुम्ही फाउंडेशन घ्यायला जाता, सगळ्यात पहिला त्यांना म्हणायचं टेस्टर दाखवा. टेस्टर आपल्या फेसवरती लावायचा, ब्लेंड करायचा आणि मग डिसाईड करायचं की तो तुमच्या स्किनमध्ये व्यवस्थित मिक्स होतो का, तोच शेड दिसतो का जो तुमचा टोन आहे. कधीही लाईट कलरचा फाउंडेशन जर तुम्ही यूज करायला गेला तर तो थोड्या वेळाने ऑक्सिडाईज होतो आणि तो ग्रे पडतो. त्यामुळं कधीही फाउंडेशन जो आहे लाईट कलरमध्ये सिलेक्ट नाही करायचा, आपला कलर जो आहे तोच फाउंडेशन यूज करायचा. आणि बऱ्याच वेळास ना घाई गडबडीमध्ये फंक्शन्समध्ये म्हणा किंवा आपण काय करतो, अरे माझं फाउंडेशन संपलं आहे तुझा देना, ही चूक तर कधीच करायची नाही. दुसऱ्यांचा फाउंडेशन यूज करायचं नाही, कारण तो कधीही आपल्या स्किन टोनला मॅच होत नाही. प्रत्येकाचा स्किन टोन वेगळा असतो आणि त्यामुळेच फाउंडेशनसुद्धा प्रत्येकाचा वेगळा असतो. त्यामुळं जो तुमचा शेड आहे त्याच कलरचा फाउंडेशन वापरायचा. आणि आता तुम्ही म्हणणार आता माझ्याकडं जे फाउंडेशन आहे आता मी त्याचं काय करू, तर तुम्ही काय करू शकता, तुमचा जो फाउंडेशन आहे त्याच्यामध्ये एक टोन डार्क फाउंडेशन तुम्ही मिक्स करा आणि त्याच्यानंतर तो अप्लाय करा, म्हणजे तो नंतर डार्क नाही दिसणार आणि तो तुमच्या स्किनमध्ये मॅचसुद्धा होऊन जाईल. त्यामुळे असं तुम्ही करू शकता. पण हे फाउंडेशनबरोबर बऱ्याच वेळा चुका होतात, it's always hit and try. त्यामुळं नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्ही फाउंडेशन सिलेक्ट करता व्यवस्थित सिलेक्ट करा, काहीही गडबड करू नका. ऑनलाईनमध्ये भरपूर तुम्हाला सेल ऑफर्स हे सगळे दिसतील, पण फाउंडेशन सिलेक्ट करताना ह्या कोणत्याही गोष्टीला मोहाला बळी पडू नका. त्यामुळं सगळ्यात पहिला दुकानात जावा, टेस्टर ट्राय करा, व्यवस्थित मॅच करा आणि मग फाउंडेशन सिलेक्ट करा. And specifically when you are going for a expensive product, म्हणजे एखादा महागडा फाउंडेशन जर तुम्हाला हवा असेल तर I would always suggest की ऑनलाईन मागवू नका, स्टोअरमध्ये जावा आणि तिथे टेस्ट करा आणि मग तुम्ही तो फाउंडेशन सिलेक्ट करा. कारण आपण एवढे पैसे घालतो फाउंडेशनमध्ये, चांगला फाउंडेशन घ्यायचा म्हणलं 1000 रुपयाचा, 1500चं फाउंडेशन घ्यायचा असेल तर तो घेतला आणि त्याच्यानंतर कळालं की तो मला मॅच नाही होत, तर तो वेस्ट ऑफ मनी होऊन जाईल. त्यामुळं सगळ्यात पहिला टेस्ट करा आणि त्यानंतरच फाउंडेशन घ्या. फिफ्थ चूक जी आपण करतो ते म्हणजे खूप जास्त मेकअप प्रॉडक्ट यूज करतो, खूप जास्त फाउंडेशन यूज करतो आणि तो आपल्याला व्यवस्थित ब्लेंड करता नाही आला तर तुमचा मेकअप जो आहे पॅची दिसतो, केकी दिसतो आणि त्याचबरोबर थोड्या वेळाने तो ग्रेसुद्धा पडतो. त्यामुळं मिनिमम मेकअप प्रॉडक्ट यूज करायचा आहे आणि तो व्यवस्थित ब्लेंड करायचा, म्हणजे मेकअप जो आहे तो केकी नाही दिसणार आणि त्याचबरोबर थोड्या वेळाने तो डार्कसुद्धा नाही पडणार. सो गर्ल्स, हे होते 5 पॉईंट्स ज्याच्यामुळे तुमचा मेकअप जो आहे तो डार्क पडू शकतो. तर तुम्ही काय करा, नक्की आपला जो मेकअप करण्याचा तुमचा जो रुटीन आहे तो ऑब्झर्व करा की आपण कुठे चूक करतो आणि त्याला तुम्ही करेक्ट करा आणि त्यानंतर मेकअप करून बघा आणि let me know की तुम्हाला हे पॉईंट्स हेल्पफुल होते काय नाही. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल आणि जर तसं झालं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ह्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर सबस्क्रायबर शाउटआउटची नावं आहेत ती मी आता क्विकली देणार आहे. So thank you so much Pranali Vaidya, thank you so much Sunita, thank you so much Meena Khandelwal, thank you so much Apeksha, thank you so much Aarti Pimple, thank you so much Sonali Gadve, thank you so much Sanjeevani Mali, thank you so much Lalita Patil, thank you so much Shubhangi Arwade, thank you so much Sheila Jamle, thank you so much Prachi Shirodkar and thank you so much Manisha Kale. Guys, thank you so much for subscribing to my channel. आणि तुम्हाला देखील वाटत असेल की मी तुमचे नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असेच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. परत भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.